Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
शिंदेगाव येथे फटाक्यांच्या गोडाऊनला लागली भीषण आग. लाखो रुपयांच्या फटाक्याचं मोठं नुकसान, मात्र आगीचं कारण अस्पष्टच. नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या शिंदेगाव लगत असलेल्या नायगाव रोडवर आज दुपारी फटाक्यांच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. याच कारखान्यामध्ये काम करणारा एक कर्मचारी देखील भासला आहे. तात्काळ त्याला औषध उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सविस्तर माहिती अशी की चंद्रकांत शिवलाल विस्पुते व गौरव चंद्रकांत विस्पुते राहणार देवळाली गाव यांचं शिंदेगाव येथे श्री स्वामी समर्थ फटाके नावानं गोडाऊन आहे. दिवाळी तसेच छोट्या मोठ्या सणाला लाखो रुपयांचे फटाके विस्पुते यांनी आपल्या गोडाऊनमध्ये भरून ठेवले होते. मात्र आज दुपारी बारा वाजेच्या दरम्यान या फटाक्याच्या गोडाऊनला अचानक आग लागल्यानं लाखो रुपयांच्या फटाक्याचं नुकसान झालं असून संपूर्ण माल हा जळून खाक झाला आहे. आग लागल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली होती. तात्काळ अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी येऊन शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली आहे. सुदैवानं यात कोणतीही मोठी जीवितहानी झालेली नसून नेमकी ही आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट नसून नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व पथक घटनास्थळी दाखल झालं आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.